नमस्कार, the mama's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आषाढी एकादशी आलेली आहे आणि नेहमीचे साबुदाण्याचे वडे खाऊन कंटाळा आला असेल म्हणून मी आज आपल्यासाठी उपवासाचे बटाटे वडे करणार आहे. चला तर मग रेसिपीकडे वळूया.
इथे मी घेतलेले 3 उकडलेले बटाटे
आणि बटाट्या वड्याचा मसाला तयार करण्यासाठी इथे मी घेतलेला आहे सेंधा नमक, हे उपवासाचं मीठ असतं, हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर ह्याचा मी ठेचा करून घेणार आहे. आणि इथे दोन प्रकारच्या मी चटण्या करणार आहे. एक सुकी लाल चटणी, त्यासाठी इथे मी घेतलेले सुकं खोबरं भाजलेलं, शेंगदाणे भाजलेले, लाल सुक्या मिरच्या, जिरं आणि सेंधा नमक. आणि दुसरी चटणी आहे हिरवी चटणी, त्यासाठी इथे मी घेतलेली आहे हिरवी मिरची, सेंधा नमक, जिरं, कोथिंबीर आणि थोडंसं दही. ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता उपवासाचे बटाटे वडे असल्यामुळे आपल्याला बॅटर पण त्याचं तसंच करायचं आहे. तर इथे मी घेतलेली आहे एक वाटी भगर आणि त्यात पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हे दोन्ही मी भाजून घेणार आहे. तर इथे मी कढईमध्ये भगर आणि साबुदाणा दोन्ही एकत्रच भाजून घेणार आहे. त्याला खूप काही जास्त भाजायचं नाहीये, फक्त त्यामधलं मॉइश्चर जे असतं तेवढं फक्त निघालं पाहिजे म्हणून ते व्यवस्थित असं चांगले गरम होईल इथपर्यंत ते शेकून घ्यायचे. खूप काही त्याला भाजायचं नाहीये. आणि ते भाजून झालं की थंड झाल्यावर आपल्याला त्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी छोटंसं फ्राय पॅन घेतलंय, त्याच्यामध्ये मी आता बटाट्या वड्याचा मसाला आहे त्याला फोडणी करून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे. हे बघा, ह्या प्रकारचा असा मी तो ठेचा करून घेतलेला आहे. आता फोडणीवरती आपण फक्त जिरं घालायचं आहे. उपवास आहे म्हणून आपण राई घालू शकत नाही, म्हणून इथे फक्त मी फोडणीवरती जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं तडतडलं की मग त्याच्यावरती आपण ठेचलेला तो ठेचा टाकून घ्यायचा आहे आणि त्याची छान फोडणी करून घ्यायची आहे. हा ठेचा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात आपला ठेचा खूप छान असा मस्त फ्राय झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात रंग पण खूप छान आलेला आहे. आता इथे आपण बटाटे कुस्करून घेतलेले आहेत, त्यामध्ये घालायचं आहे एक चमचा धणे पावडर, फ्राय केलेला ठेचा घालून घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे सेंधा नमक आहे, उपवासाचं मीठ असतं हे. आता हे सगळं आपण एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं ते ठेचा गरम असल्यामुळे मी आधी चमच्याने करून घेते आहे. आता थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हे हाताने सगळं मिक्स करून आपल्याला हवे त्या आकाराचे आपण वडे तयार करून घ्यायचे आहेत. बटाट्याची भाजी आपली चांगली व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपण त्याचे लहान मोठे तुम्हाला किती पाहिजे त्याप्रमाणे आपण ते वडे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी हे असे गोल किंवा चपटे तुम्हाला कसे हवे तसे तुम्ही वडे बनवून घ्यायचे आहेत. सगळे वडे झालेले आहेत बांधून. आता हे आपण जे पीठ तयार करून घेतलेलं होतं भगर आणि साबुदाण्याचं ते आहे, ते मिक्सरला लावल्यानंतर आपल्याला चाळणीने त्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त ते चरबरीत राहत नाही. आता चवीनुसार त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून एक व्यवस्थित असं थिक बॅटर तयार करायचं आहे. बॅटर तयार होतोय तोपर्यंत मी बाजूला कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा, ह्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं आहे. आता आपण वडे करायला सुरुवात करूया. मी इथे एका वेळी दोनच वडे घातलेले आहेत, कारण की माझी कढई थोडी छोटी आहे. तुमची कढई मोठी असेल तर तुम्ही 4-5 एका वेळी किती ते घालू शकता. आणि आता व्यवस्थित एक बाजू व्यवस्थित झाल्यानंतरच त्याला पलटी करायचे आहे. म्हणजे पलटी म्हटलं म्हणजे फिरवून घ्यायची आहे, त्याला थोडंसं वेगळं करायचं आहे. हे बघा, आता अशा प्रकारे झाऱ्यानी थोडंसं दोघांना सेपरेट करून व्यवस्थित ते तळून घ्यायचे आहेत. थोडंसं बॅटर चिकटतं, पण ते थोड्या वेळानंतर सुट्टे करायचे आहेत. लगेचच ओले ओले टाकल्यानंतर लगेचच त्याला हात लावायचा नाहीये. आणि अशा खालती वरती करून अगदी छान गॅस मोठा ठेवायचा आहे, मंद गॅसवरती काही करायचं गरज नाहीये. हे मोठ्या गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. आपल्या नेहमीच्या रेग्युलर वड्यापेक्षा ह्याला थोडा जास्त वेळ लागतो, कारण की आपलं जे वरचं पीठ आहे, जे पातळ आहे, ते बेसनाचं नाहीये, भगरीचं आहे म्हणून. हे बघा, अशा प्रकारे आपले हे वडे तळून झालेले आहेत. आता बाकीचे पण वडे असे करून घ्यायचे आहेत. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे आपले उपवासाचे बटाटे वडे मस्त झालेले आहेत. सोबत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन प्रकारच्या चटण्या केलेल्या आहेत. एक हिरवी चटणी केलेली आहे आणि एक सुकी चटणी आहे आणि बरोबर तळलेली मिरची, जी वडे बरोबर असायलाच पाहिजे, तरच वडे खाण्याची मजा आहे. अशाच छान छान रेसिपीसाठी the mama's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.